Rakesh Dalala नावाच्या एका व्यक्तीने सुप्रीम कोर्टामध्ये एक याचिका दाखल केली होती आणि या याचिकेवर सुनावणी झाल्यानंतर सुप्रीम कोर्टाच्या मुख्य न्यायाधीशांना आता Troll केलं जात आहे. काही दिवसापूर्वी सुप्रीम कोर्टाने असं वक्तव्य केलं होतं की लोक झोपेतून उठतात आणि थेट सुप्रीम कोर्टामध्ये येतात, राज्यामध्ये असलेले हायकोर्ट्स बंद पडलेत का, असा संतप्त सवाल सुप्रीम कोर्टाने केला होता. पण तरीही लोकांची रीघ मात्र सुप्रीम कोर्टामध्ये जाण्याची काही संपत नाही आणि म्हणून यावरती संताप व्यक्त करत असतानाच अशा प्रकारच्या याचिका थेट नाकारण्याचं काम आता सुप्रीम कोर्टाने सुरू केलेलं आहे. अशाच प्रकारची एक याचिका Rakesh Dalala नावाच्या एका व्यक्तीने केली होती. त्याचं म्हणणं असं होतं की मध्य प्रदेशमध्ये असलेल्या खजुराहो लेणीमध्ये एक विष्णूची मूर्ती आहे आणि ही विष्णूची मूर्ती अनेक वर्षापासून तुटलेली आहे, तिला फोडलं गेलेलं आहे. ही विष्णूची मूर्ती पुन्हा पुनर्निर्मित करण्यात यावी अशा प्रकारची याचिका त्याने सुप्रीम कोर्टात दाखल केली होती. त्याचं म्हणणं असं होतं की मी अनेक वेळेस भारताच्या सरकारला आणि पुरातत्व विभागाला अनेक वेळेस अर्ज दाखल केलेले आहेत, परंतु त्यांच्याकडून कोणत्याही प्रकारचा रिप्लाय येत नाही आणि त्याच्यामुळे सुप्रीम कोर्टाने भारत सरकारला आणि पुरातत्व खात्याला असे निर्देश द्यावेत की विष्णूची ही मूर्ती पुनर्निर्मित करण्यात यावी, कारण तो आमचा मूलभूत अधिकार आहे, आम्हाला त्याची पूजा करायची आहे. यावर सर्वोच्च न्यायालयाने सुनावणी करत असताना असं म्हटलेलं आहे की हा विषय पुरातत्व खात्याचा आहे आणि पुरातत्व खातं त्याच्यावरती निर्णय घेतं की ते आपण त्याला पुनर्निर्मित करू शकतो का, जर त्या मूर्तीला पुनर्निर्मित करत असताना आणखीन काही नुकसान त्या लेण्यांचं होऊ शकतं का, असे अनेक प्रश्न सुप्रीम कोर्टाच्या समोर होते आणि म्हणून त्यांनी असं म्हटलं होतं की हा विषय पुरातत्व खात्याचा आहे. जर पुरातत्व खात्याला असं वाटत असेल की या मूर्तीचं आपण पुनर्निर्माण करू शकतो तर ते करू शकतं, परंतु तो पूर्णतः जो विषय आहे तो विषय पुरातत्व खात्याचा आहे की त्यांनी नेमकं काय करायचं आहे. पुरातत्व खाते अशा अनेक लेण्यांना जपत आलेलं आहे. पुरातत्व खात्याच्या माध्यमातून जेवढं शक्य होईल तेवढी डागडुजी करण्याचं काम या लेण्यामध्ये केलं जातं, परंतु ज्या पद्धतीच्या मूर्त्या इसवी सन पूर्व दुसऱ्या, तिसऱ्या आणि चौथ्या शतकामध्ये घडवल्या गेलेल्या होत्या तशा प्रकारच्या मूर्त्या आता घडवणं शक्य नाही आणि जर आपण त्याला परत त्याचं पुनर्निर्माण करण्याचा प्रयत्न केला तर ह्या सगळ्या लेण्या नष्ट होण्याचा देखील धोका असतो. आणि म्हणून आपण बघतोय की अनेक लेण्यामध्ये बुद्धाच्या मूर्ती असतील, विष्णूच्या मूर्ती असतील किंवा इतर कुठल्या हिंदू धर्मियांच्या मूर्त्या असतील, या सगळ्या काही फुटलेल्या अवस्थेमध्ये आहेत, काही तोडलेल्या अवस्थेमध्ये आहेत, परंतु त्याला मात्र डागडुजी करता येत नाही आणि तशा प्रकारची मूर्ती आपल्याला तयार करता येत नाही, कारण हे खूप जिकिरीचं काम आहे आणि त्याच्यामुळे इतर मूर्त्यांना किंवा या लेण्याला धोका होऊ शकतो. आणि म्हणून पुरातत्व खातं याला आपण जर या लेण्या बघायला गेलं तर त्याला आपल्याला हात देखील लावू देत नाही, कारण त्या मूर्त्यांचं नुकसान होण्याची शक्यता असते. या मूर्त्या, या लेण्या जपणं पुरातत्व खात्यासमोरचं एक सगळ्यात मोठं आव्हान आहे सध्याच्या कालखंडामध्ये. पण तरीही पुरातत्व खातं त्याच्यासाठी ताकदीनं प्रयत्न करतं आणि या लेण्या कशा जपल्या जातील, त्याच्यापासून लोकांनी कसं अंतर ठेवलं पाहिजे, त्याला हात नाही लावला पाहिजे, त्याच्यावरती कॅमेऱ्याचा फ्लॅश नाही पडला पाहिजे, अशी अनेक काळजी घेत असतं. परंतु या व्यक्तीचं, Rakesh Dalala नावाच्या व्यक्तीचं म्हणणं होतं की ती विष्णूची मूर्ती तुटलेल्या अवस्थेमध्ये आहे आणि त्याची पूजा आम्हाला करायची आहे आणि पूजा करणे हा आमचा मूलभूत अधिकार आहे, त्याच्यामुळे ही मूर्ती पुनर्निर्माण करण्यात यावी आणि पूर्ण आकृतीमधली मूर्ती आम्हाला उपलब्ध करून द्यावी पूजा करण्यासाठी.
याच्यावरती सुनावणी करत असताना सुप्रीम कोर्टाने असं म्हटलेलं आहे की तुम्ही विष्णूचे परमभक्त आहात, तर तुम्ही विष्णूलाच का विनंती करत नाही की आता नेमकं काय करायचं? सुप्रीम कोर्टाचा प्रश्न सहज होता, साधा होता आणि त्यांनी असं म्हटलेलं होतं की जर देवाने याच्यावरती काही सल्ला दिला तर तो योग्य माना आणि त्याच्यानुसार प्रोसेस करा, असा एक प्रतिक्रिया सुप्रीम कोर्टाने दिलेली होती. परंतु या प्रतिक्रियेवरून सुप्रीम कोर्टाच्या मुख्य न्यायाधीश b r gavai आणि न्यायाधीश के विनोद चंद्रन यांना Troll केलं जात आहे आणि ट्रोलर्सनी त्यांना असा प्रश्न विचारलेला आहे की हिंदू धर्माची जी काही भावना आहे ही भावना दुखावलेली आहे. b r gavai हे बुद्धिस्ट आहेत आणि म्हणून त्यांनी अशा प्रकारचा निर्णय दिलेला आहे असं देखील ट्रोलर्सचं म्हणणं आहे. त्यांना हिंदू धर्माच्या भावनेबद्दल माहिती नाही आणि हिंदू धर्माच्या भावभावना दुखवण्याचं काम त्यांनी केलेलं आहे अशा प्रकारची भावना ट्रोलर्सनी व्यक्त केलेली आहे. पण खरोखरच त्यांनी असा प्रयत्न केला होता का? जर तुम्ही हे सगळं जजमेंट काढून वाचलं तर तुमच्या लक्षामध्ये येईल की या सुनावणीमध्ये सुप्रीम कोर्टाचे मुख्य न्यायाधीशांनी असं म्हटलेलं आहे की खरं तर ही याचिका दाखल करून घेण्याचा प्रश्न नाही, कारण हा पूर्णतः विषय पुरातत्व खात्याचा आहे. कुठल्या लेणीची डागडुजी करता येऊ शकते, कुठल्या लेणीची डागडुजी केली पाहिजे हे सुप्रीम कोर्ट नाही सांगू शकत. जर समजा एखाद्या ठिकाणी विशिष्ट असं मंदिर बांधायचं असेल तर त्या ठिकाणी मात्र सुप्रीम कोर्ट निर्देश देऊ शकतं. आता जसं अयोध्येमध्ये राम मंदिर निर्माण करण्यात आलेलं होतं, त्याचं नुकसान कोणालाच होणार नव्हतं. सुप्रीम कोर्टाने निर्णय दिला की आपण तिथे राम मंदिर बांधू शकता. सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार तिथं राम मंदिर बांधलं गेलं. असा जर काही स्पेस निर्माण करता आला आणि तिथे जर समजा एखाद्याला कुठलं मंदिर बांधायचं असेल आणि तिथे अडचणी येत असतील तर सुप्रीम कोर्ट याच्यावरती निर्णय देऊ शकतं. पण जे पुरातत्व खातं आहे या पुरातत्व खात्याच्या अंतर्गत असलेले ज्या काही लेण्या आहेत त्याचं संरक्षण करणं हे त्या पुरातत्व खात्याचं काम आहे. त्याच्यामुळं त्याला नुकसान होणार नाही अशा प्रकारची काळजी घेणं आणि शक्य तेवढी डागडुजी करणं हे पुरातत्व खात्याचं काम आहे. पण ज्या मूर्त्या तुटलेल्या आहेत त्या मूर्त्यामध्ये अनेक मूर्त्या अशा आहेत ज्या 12व्या 13व्या शतकामध्ये तोडल्या गेलेल्या आहेत आणि तेव्हापासून या मूर्त्या पुनर्निर्मित केल्या गेलेल्या नाहीत. कारण त्या मूर्तीला जर पुनर्निर्माण करण्याचा प्रयत्न केला गेला तर त्या मूर्तीला आणि संपूर्ण लेण्याला धक्का पोहोचू शकतो, धोका होऊ शकतो आणि म्हणून त्या लेण्याला डिस्टर्ब करण्याचं काम अजूनही पुरातत्व खात्याने केलेलं नाही. कारण तशा प्रकारचं तंत्रज्ञान किंवा तशा प्रकारची मूर्ती घडवण्याचं जे काही टेक्निक आहे ते टेक्निक करणारे लोक आता पुरातत्व खात्याकडे नाहीत. ज्या कालखंडामध्ये या लेण्या घडवल्या गेल्या त्या कालखंडामध्ये ज्या पद्धतीने ह्या लेण्या घडवल्या गेल्या त्या पद्धतीने घडवणारे लोक आजच्या कालखंडामध्ये नाहीत. आणि मग पुरातत्व खातं याच्यासाठी नवीन निर्माण करणाऱ्या होणाऱ्या लेण्या किंवा नवीन लेण्या निर्माण करण्याचं काम पुरातत्व खातं करत नाही किंवा ज्या तुटलेल्या मूर्त्या आहेत त्याला देखील पुनर्निर्माण पुरातत्व खातं करू शकत नाही. पुरातत्व खातं एवढं करू शकतं, जर समजा एखाद्या ठिकाणच्या लेणीचा थोडाफार कलर गेला असेल, ज्या रंगीत लेण्या आहेत तर तिथं थोडाफार कलरच्या डागडुजी करता येऊ शकते का, किंवा एखादी भिंत आहे त्या लेण्याची तर त्या लेणीला कुठेतरी सिमेंट लावून तिथं जी काही पडझड होते आहे ती थांबू शकते का, एवढं पुरातत्व खातं करतं, परंतु पुरातत्व खातं थेट ज्या विष्णूची मूर्ती तुटलेली आहे किंवा गौतम बुद्धांची मूर्ती तुटलेली आहे तशाच प्रकारच्या मूर्तीचा तिथं हात बसवणे किंवा त्याला तशाच प्रकारचा चेहरा बसवणे हे काम पुरातत्व खातं करू शकत नाही आणि ते पुरातत्व खात्याला शक्यही नाही. कारण तशा प्रकारची कलाकुसर करणारे जे काही मॅनपॉवर आहे, ते कलाकुसर करणारे जे लोक आहेत ते लोक सध्या उपलब्ध नाहीत. जर समजा असे लोक उपलब्ध झालेच तर पुरातत्व खात्याला अगोदर प्रायोगिक तत्वावरती अनेक ठिकाणी तशा प्रकारच्या लेण्या बाहेर निर्माण कराव्या लागतील आणि जर समजा त्या कलेमध्ये ते जर लोक पारंगत असतील आणि सेम तशाच प्रकारच्या जर मूर्त्या ते तयार करू शकत असतील तर मग त्याचा विचार केला जाईल. पण अलीकडच्या कालखंडामध्ये अशा प्रकारचं तंत्रज्ञान किंवा त्याच दगडामध्ये तिथं बसवता येईल की नाही हे सांगता येत नाही. एखाद्या वेळेस पुरातत्व खातं नवीन लेण्या निर्माण करू शकेल, तसे घडवणारे लोक असतील, परंतु त्या कालखंडामध्ये जे काही कलाकुसर केलेली आहे त्याला सेम म्हणजे समजा कुठल्या मूर्तीचा जर मान तोडलेली असेल, हात तोडलेला असेल तर त्याच प्रकारचा हात आता तिथे बसवणं शक्य नाही, कारण एक हात वेगळा आणि दुसरा हात वेगळा दिसू शकतो किंवा शरीर वेगळं आणि चेहरा वेगळा असं दिसू शकतं आणि त्याच्यामुळं ही डागडुजी करणं शक्य नाही. पण या लोकांना असं वाटतं की आमच्या देवदेवतेची मूर्ती आहे आणि आम्हाला त्याची डागडुजी करून दिली पाहिजे, कारण तसं त्या देवदेवतेकडे, त्या मूर्तीकडे किंवा त्या बुद्धाच्या मूर्तीकडे, विष्णूच्या मूर्तीकडे आम्हाला बघणं शक्य नाही. पण ते त्याला पुनर्निर्माण करणं शक्य नाही आणि म्हणून सुप्रीम कोर्टाने असं म्हटलेलं आहे की आम्ही ते निर्देश देऊ शकत नाही, तुम्हाला शक्य असेल तर पुरातत्व खात्याकडे जा किंवा तुमच्या देवाला प्रार्थना करा की नेमकं काय करायचं आहे. आणि याच्यावरूनच न्यायाधीश b r gavai आणि न्यायाधीश के विनोद चंद्रन यांना ट्रोल केलं जात आहे. आपल्याला नेमकं सुप्रीम कोर्टाच्या या भूमिकेबद्दल काय वाटतंय सांगायला विसरू नका. सुप्रीम कोर्टाने त्या मूर्त्यांचं पुनर्निर्माण करण्याचे आदेश दिले पाहिजेत का? सुप्रीम कोर्टाच्या अखत्यारीत येतं का? का यावरती निर्णय घेण्याचा सर्वस्वी अधिकार हा केवळ आणि केवळ पुरातत्व खात्याला आहे? आपली नेमकी भूमिका काय आहे हे सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. धन्यवाद.